नमस्कार मित्रांनो, My Village My Farm, माझा गाव माझी शेती या यूट्यूब चॅनलवर मी आपलं स्वागत करीत आहे. मित्रांनो, शेळ्या सोडलेल्या आहेत. या शेळ्या गवतामध्ये सोडलेल्या आहेत आणि ह्या पहा कशा फिरत आहेत. हे पहा, हे पहा, हे पहा. पण या शेळ्या गवतात जरी सोडलेल्या असल्या तरी या गवतामध्ये निर्धास्तपणे फिरता येत नाही. तर यासाठी पायात पहा गंबूट घातलेले आहेत. हे पहा, हे पहा, हे बूट घातलेले आहेत. त्याचबरोबर हातात काठी घेतली आहे, ही पहा. आणि हे याच्यासाठी आहे मित्रांनो. शिवाय डोक्याला मी हा जो लॅम्प लावलेला आहे, आता साधारण सहा वाजलेले आहेत आणि ह्या शेळ्या सात वाजेपर्यंत फिरणार आहेत. त्यावेळेला अंधार पडतो आणि या गवतामधून जाताना अडचण येते. मागे एकदा या गवतामध्ये मला नागानं दर्शन दिलं होतं, म्हणजे नाग फडी काढून उभा राहिला होता. तेव्हापासून मला इथं फिरताना अतिशय भीती वाटते. त्यामुळं लांबून जेव्हा आपण पाहतो त्यावेळेला ह्या शेळ्या, हे गवत फार सुंदर वाटतं, पाहायला फार छान वाटतं. पण प्रत्यक्ष ज्या वेळेला आपण आत फिरतो त्यावेळेला फार मोठी जबाबदारी असते. ह्या पहा शेळ्या किती, हे गवत किती आहे पहा, हे पहा, हे माझी पावलं पहा कशी पडतेत या गवतातून. शेळ्या हिंडत आहेत, छान हिंडत आहेत पहा, हे पहा. हे पण या गवतामध्ये साप असण्याची शक्यता फार आहे. बऱ्याच वेळेला ते आढळून येतात आणि त्यामुळं भीती वाटते. शेळ्या पाळणं आणि ते रील्समध्ये पाहणं याच्यात फार मोठा फरक आहे. बघताना फार आनंद होतो, फार बरं वाटतं, <laughs> पण किती मोठी भीती आहे पहा. हातात काठी, संध्या अंधार पडायला लागल्यानंतर डोक्याला लॅम्प, पायात गंबूट, हे घातल्याशिवाय या गवतामधनं फिरता येत नाही. या सगळ्या काळजी घेतल्याशिवाय आपल्याला इथं येता येत नाही. शेळ्या हिंडत आहेत. ठीक आहे, नमस्कार.